सर्व सांगलीकरांना नमस्कार. आज आपण आलेलो आहोत इथे द इव्हिनिंग रिट्रीट म्हणून एक नवीन चौपाटीसारखा सांगलीच्या जनतासाठी म्हणजे sangli miraj kupwadच्या लोकांसाठी तयार केलेला आहे. हा उपक्रम अ, जे काळी खण आपला सांगलीला आहे त्या ठिकाणी आम्ही डेव्हलप केलेला आहे. या ठिकाणी आपला तिकीट काउंटर असणार आहे. संध्याकालीन सात ते दहा हे आपला अ, तिकीट आम्ही ठेवलंय. नॉमिनल दहा रुपये लहान मुलांसाठी, वीस रुपये मोठे लोकांसाठी. इथे आपण तिकीट घेऊन या काउंटरवर स्कॅन करू शकतात आणि हा पूर्णपणे फेशियल सिस्टम पण आहे. ॲज वेल ॲज आम्ही पास पण इश्यू करणार. इथे आम्ही आठ गाळे केलेले आहे महानगरपालिकाने. नागरिकांना पण थोडा चांगला सोयी सुविधा मिळणार आहे. इथे आम्ही बसण्याची पण व्यवस्था केली आहे. इथे वुलू टॉयलेट्स आहे, त्या ठिकाणी आपण एकदम मॉडर्न क्लीन ए सी वॉशरूम पण यूज करू शकतात एकदम नॉमिनल दहा रुपयाच्या शुल्कवर. त्याच्यासोबतच थोडं कॅफे वगैरे आहे, त्या ठिकाणी आपण काही स्नॅक्स वगैरे पण घेऊ शकतात. येथे आत्ताच आज अ, माननीय अ, पालकमंत्री अ, श्री चंद्रकांत दादा पाटीलच्या हस्ते आज उद्घाटन झालेलं आहे. अ, सांगलीच्या माननीय आमदार अ, सुधीर दादा गाडगीळ पण उपस्थित होते आणि त्याच्यासोबतच सीओ सर पण उपस्थित होते. इथे महापालिकाने एक अ, खूप छान वॉकवे पण तयार केला आहे. जवळपास तीनशे मीटर लांब हे वॉकवे आहे, या ठिकाणी लोक सकाळी संध्याकाळी येऊन लाईट आणि साऊंड शोचा आनंद घेऊ शकतात. त्याच्यासोबतच जर सकाळी कोणाला वॉकिंग वगैरे करायला यायचं तर ते वॉकिंग वगैरे पण करू शकतात आणि एकदम मेंटेन्ड प्लांट्स आणि मेंटेन्ड पाथवे आम्ही ठेवलेला आहे. त्याच्यासोबतच हे कॅन्टिलिव्हर आहे, ह्याच्यावर दोन्ही मिळून जवळपास अ, शंभर लोकांची बसण्याची कॅपॅसिटी आहे. आणि इथे आपण बघू शकतात की संध्याकालीन सात ते दहा ह्या ठिकाणी तीन स्लॉटमध्ये, म्हणजे सात ते आठ, आठ ते नऊ आणि नऊ ते दहा, तीन स्लॉटमध्ये आम्ही लेझर आणि साऊंड शोचं अरेंजमेंट केलेलं आहे. ह्या लेझर आणि साऊंड शोमध्ये तीन कॉम्पोनेंट असणार आहे. एक कॉम्पोनेंट आपला लेझर शो असणार आहे, दुसरा कॉम्पोनेंट म्युझिकल फाउंटेन असणार आहे आणि तिसरा कॉम्पोनेंट आम्ही वॉटरच्या स्क्रीनवर महाभारत, रामायण, छत्रपती शिवाजी महाराजची गाथा हे सगळे आम्ही त्याच स्लॉटमध्ये दाखवणार. सद्यस्थितीमध्ये काळीखणमध्ये थोडा गार्बेज वगैरेचा इश्यूज आहे, तर आम्ही गार्बेज क्लिनिंगचे पण एक परमनंट सॉल्युशन केलं आहे, जेणेकरून कुठलीही परिस्थिती ह्याच्यामध्ये गार्बेज दिसणार नाही. त्याच्या पण आम्ही दक्षता घेत आहोत आणि पुढील एक ते दोन महिन्यात इथे आम्ही कायमस्वरूपी सॉलिड वेस्ट कलेक्ट करण्यासाठी एक मशीन ठेवणार आहोत, ऑटोमॅटिक मशीन, जे स्वतः पूर्ण काळीखणमध्ये फिरणार आणि जे काही सॉलिड वेस्ट आहे ते कलेक्ट करणार. या रस्त्याच्या बाबतीत पण लोकांचे डिमांड होता, लवकर रस्ता करा, लवकर रस्ता करा, पण पाऊसमुळे आम्ही रस्ता करू शकलो नाही, कारण पावसाळ्यात करता येत नाही. आता रस्ता कंप्लीट झालाय. अं, लोकांसाठी ह्या ठिकाणी आम्ही पार्किंगचं नियोजन केलेलं आहे. जे काही लोक ह्या रस्त्यामध्ये येणार त्या ठिकाणी त्यांच्या वाहन वगैरे पार्क करून तिथे मेन काउंटरवर तिकीट वगैरे डायरेक्ट घेऊ शकतात. सर्व सांगलीकरांना आव्हान आहे की हा फॅसिलिटीचा जास्तीत जास्त अं, लाभ घ्या आणि ह्या फॅसिलिटीला पण स्वच्छ सुंदर ठेवण्याची प्रयत्न करा आणि उद्यापासून हे सगळे फॅसिलिटी आमच्या सांगलीकरांसाठी ओपन आहे. धन्यवाद.